नमस्कार, मी भाऊसाहेब देवाडे, गटनेता राष्ट्रवादी काँग्रेस पंचायत समिती जुन्नर. सर्वप्रथम तालुक्यातील सर्वच नागरिकांना दीपावलीच्या मनापासून शुभेच्छा आणि विशेषतः गेले एक वर्षभरापासून आपण सुरू केलेला आपला आवाज या चॅनलच्या माध्यमातून विशेषतः अतुलजी परदेशी की जे या चॅनलचे मुख्य संपादक आहेत आणि त्यांची सर्व टीम जुन्नर तालुक्यातले नव्हे तर या सगळ्या उत्तर पुणे जिल्ह्यातील ग्रामीण भागात एक वर्षभरामध्ये अत्यंत लोकप्रिय झालेलं एक न्यूज चॅनल आहे की ज्याच्या निमित्तानं तळागाळातील असतील किंवा आमच्या आदिवासी दुर्गम भागातील ज्या समस्या आपण लोकांच्या समोर आणि प्रशासनाच्या समोर आणल्या आणि त्या निमित्तानं प्रशासनाला त्याची दखल घ्यावी लागली आणि खूप लोकांना त्या निमित्तानं समस्यांच्यामधून मार्ग मिळाले. खरं तर आपला आवाजच्या निमित्तानं हे काम उद्याच्या काळामध्ये का असंच चालावं आणि एक निर्भीड पत्रकारिता जी आपल्या लोकशाहीमध्ये आपण चौथा स्तंभ म्हणतो तो खरं तर आपल्या आवाजच्या निमित्तानं अतुलजी परदेशी आणि त्यांच्या सगळ्या टीमने एक आदर्शवत असं काम या वर्षभरामध्ये केलेलं आहे आणि हेच काम उद्याच्या काळामध्ये करत असताना आपला आवाज या चॅनलच्या माध्यमातून या स्टुडिओची अधिकची प्रगती व्हावी, अधिकच्या वेगवेगळ्या चर्चासत्र या तालुक्याच्या निमित्तानं असतील, विकासाच्या निमित्तानं असतील, ती आपल्या चॅनलच्या निमित्तानं खरं तर अधिकची लोकांच्या समोर घडावीत आणि लोकांना त्याच्यामध्ये अधिकचा सहभाग असणाऱ्या समस्यांच्या निमित्ताने, विकासाच्या निमित्ताने आणि आपल्या असणाऱ्या एकंदरीतच तालुक्यातील ज्या ज्या विधायकाने चांगल्या गोष्टी आहेत त्यासुद्धा सातत्यानं आपण समोर आणलेल्या आहेत आणि म्हणून मनापासूनचे आभार आपल्या चॅनलचे मानत असताना उद्याच्या आपल्या असणाऱ्या या प्रथम वर्धापन दिनाच्या निमित्तानं आपल्याला शुभेच्छा देतो आणि उद्याच्या काळामध्ये अजून चांगलं काम आपल्या सगळ्या टीमच्या निमित्तानं व्हावं अशा प्रकारची अपेक्षा व्यक्त करतो आणि थांबतो. धन्यवाद.